निवडणूक प्रचाराच्या अंतिम दिवशी प्रभाग क्रमांक अकरामध्ये शिवसेनेनं आपल्या ताकदीचा जबरदस्त परिचय दिला आहे. शिवसेनेचे अधिकृत उमेदवार योगेश गांगुर्डे, संगीता मांडवे, सीमा निगळ आणि धीरज शेळके यांच्या प्रचारार्थ काढण्यात आलेल्या भव्य रॅलीनं संपूर्ण परिसर भगवामय झाला होता. विशेष म्हणजे या रॅलीमध्ये राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी प्रत्यक्ष उपस्थिती लावून उमेदवारांना बळ दिल्यानं शिवसैनिकांमध्ये नवचैतन्य संचारलं. प्रचाराच्या या अंतिम टप्प्यातील रॅलीची सुरुवात कांबळेवाडी इथून अत्यंत उत्साहात झाली. रॅली जशी पुढे सरकत गेली तसा जनसमुदाय वाढत गेला. कांबळेवाडी, सिद्धार्थ चौक आणि सातपूर गाव परिसरात रॅलीचं आगमन होताच स्थानिक महिलांनी उमेदवारांचं औक्षण करून, पुष्पवृष्टी करून उत्स्फूर्त स्वागत केलं. महिलांचा हा प्रचंड प्रतिसाद पाहून शिवसेनेचा विजय सुकर मानला जात आहे. सातपूर गावातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून उमेदवारांनी महामानवांना अभिवादन केलं. रॅली महादेववाडी परिसरामध्ये असताना राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी रॅलीत सहभाग घेतला. यावेळी त्यांनी उमेदवारांशी संवाद साधला आणि विजयाचा विश्वास व्यक्त केला. प्रभाग क्रमांक अकरामधील शिवसेनेच्या शक्तीनं प्रचारामध्ये आघाडी घेतल्याचं पाहायला मिळत असून प्रत्येक घरापर्यंत भगवा पोहोचला असून विकास कामांच्या जोरावर शिवसेना या प्रभागात क्लीन स्वीप करेल असा ठाम विश्वास उमेदवारांनी यावेळी व्यक्त केला. आजच्या या गर्दीनं विरोधकांच्या गोटात मोठी खळबळ उडवून दिली आहे. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, प्रभाग क्रमांक अकरा.